भेटणी पुणे शाखेमध्ये सर्वांचं स्वागत आता पुणे मध्ये असलेले तुम्हाला मी प्युअर साडीचे कलेक्शन दाखवतो की कडियल पासून महाराणी महाराज पासून टिश्यू पदर टिश्यू पदर पासून सेल्फ आर पार कलांजली कुट्टू बुट्टा मीना बुट्टा मोठी बॉर्डर छोटी बॉर्डर पॉकेट बॉर्डर नारायण पेट बॉर्डर सगळ्या प्रकारच्या बॉर्डरच्या साड्या आपल्याकडे उपलब्ध आहे पुणे शाखेमध्ये तर पहिली साडी मी कडियलची घेतली पंधरा एक हजारच्या साडी म्हणून दाखवतात त्यात येवला बॅटरी पण भरपूर प्रकार आहे भरपूर कलर कॉम्बिनेशन आहे टिशू आहे डबल बदर आहे सिंगल बदर आहे डार्क कलर मध्ये आहे लाइट कलर मध्ये आहे दुपच मध्ये आहे सेल्फ मध्ये आहे खूप सारे प्रकारचे आहेत मग एक एक शो करतोय तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा पुणे शाखेला नक्की भेट द्या रोड तेच आहे शॉपिंग करायचा विचार लक्ष्मी रोडलाच येतो तुळशी बागापासून पण एकदम जवळ आहे की चंद्रकोरची आपल्याकडे कडियलची पैठणी आहे जे ह्या सगळ्या युनिक होनलाईन मागवण्यापेक्षा तुम्ही समक्ष बघूनही येऊ शकता पुण्यामध्ये उपलब्ध आहे आपल्याकडे शोल्डर मोर पैठणी पण आहे ते तुम्हाला आता लग्नात वास्ता बांधण्यासाठी पुण्यावर येऊया जायची गरज नाही पुण्या पुण्यामध्येच तुम्हाला या सर्व प्रकारच्या पैठण भेटून जातील कडियलमध्ये मध्ये बघा युवर कडियल बघा तर शिवशाही पैठणची बिशिपत ही सुरू आहे तुम्ही त्याचा सर्वात घेऊ शकतो हे बघा आता लग्न कार्यासाठी तुम्ही बसता विचारलं असाल नवरीसाठी खरेदी करायची खरेदी तर तुम्ही शिवशाही पैठण पुण्या शाखेला भेट द्या गुबर मध्ये तुम्ही बघितलंच हे जेवलं महाराणी ती साऊथ महाराणी होती जेवलाची महाराणी बघा महाराणी पैठणी कलर कॉम्बिनेशन असे टॉप एकदम कलर कॉम्बिनेशन आहे आणि मोराची बुट्टी आहे जी की सहज लगेच उपलब्ध राहत नाही टू ऑर्डर असते तर ह्या पण साड्या आपल्याकडे पुणे शॉपमध्ये अवेलेबल आहे पुणे फिरायला तर तुम्ही कधी आलात पुण्याच्या ह्या शॉपला नक्की भेट द्या खूप सुंदर सुंदर व्हेरायटी आहे शॉप जरा छोटा आहे साईज नाही पण साड्या खूप गजब आहेत गुगल मॅपला तुम्ही रेटिंग वाचू शकता पुणे शॉप बद्दल तर ह्या साड्या वाटल्या कमेंट नक्की करा आणि पुण्याच्या शॉपला शंभर टक्के भेटतात हो खूप धन्यवाद